नमस्कार. जीवन जीवन म्हणजे काय असते? कधी सुख तर कधी दुःख, कधी यश तर कधी अपयश यांची सांगड म्हणजे जीवन असते. कधी सुख तर कधी दुःख, कधी यश तर कधी अपयश यांची सांगड म्हणजे जीवन असते. जीवन काय असते? कधी हार तर कधी जीत म्हणजे जीवन असते. सुखदुःखाची सांगड म्हणजे जीवन असते. जीवन काय असते? सुखदुःखाची, गोड कडूची, आंबट तिखटची, सपक पानसटची रसमिसळ म्हणजे जीवन असते. रसमिसळ म्हणजे जीवन असते. जीवन काय असते? कधी यशाची, आनंदाची, भरभराटीची लहर तर कधी दुःखाची, संकटाची, अपयशाची, अधोगतीची लहर म्हणजे जीवन असते. जीवन काय असते? हिंमत धाडस ठेवून, चांगल्या गुणाची सांगड घालून, ज्ञानबुद्धीची तडजोड लावून, समजदारपण, शहाणपण, दूरदृष्टीची सांगड घालून, धीर, संयम, धैर्य, दिलासा ठेवून कठोर परिश्रमांनी जीवन सुंदर करायचे असते. जीवन सुंदर करायचे असते. जीवन सुंदर करायचे असते. जीवन हे सुखदुःखाचा बाजार असते. जीवन हे सुखदुःखाचा सिद्धांत असते. तर जीवन काय असते? तर जीवन हे सर्व काही असते.